पिंपरी चिंचवड शहरात आज उपमुख्यमंत्री, पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांचा जनसंवादाचा कार्यक्रम जो आहे तो सुरू आहे. आपण पाहू शकतो की मोठा प्रतिसाद या कार्यक्रमाला जो आहे तो पाहायला मिळतो. त्यामध्येच आपण एक पाहिलं तर एकोणऐंशी वर्षाचे एक वृद्ध जे आहेत ते या ठिकाणी अजितदादांकडे समस्या जी आहे ती आपली घेऊन आले होते. नक्की त्यांची काय समस्या आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. बाबा, कशासाठी तुम्ही आले होते, काय तुमची समस्या आहे?
पहिला रस्ता होता तो तीस फूट रस्ता होता, तो तीस फूट त्यांनी पाच फूट खाली खोदलं आणि खोदल्यानंतर त्यांनी एक फूट त्यांनी कॉन्क्रीट केलं, म्हणजे चार फूट झाली वरती राहिली. मग चार फुटात आमच्या गाड्या कशावर राहणार? तर कार चार तीन वर्ष आले गाड्या काय जात नाही, तर त्यामुळे कार तर विका आणि दुसरी घ्या. मग आम्ही त्यांना म्हणजे ही गाडी घेऊन जा आणि दुसरी गाडी आणा, कोण चढणार ही गाडी ती काय. तर असं दुसरी असं बोलणं बरोबर नाही म्हणतो मग का.
म्हणजे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी तुम्हाला सांगितलं गाडी विका.
हा, मग आम्ही दादाला म्हणलं, आता दादा म्हणले ठीक आहे मी पाहतो म्हणले मी. त्यांनी चांगला रिस्पॉन्स दिला दादानी. ते म्हणले तुम्ही कशाला आला यांच्याकडे दिला असेल तर आपण म्हणलं आता तुम्हाला सांगायचं काय, मुलांना जास्त सांगता येत नाही काही गोष्टी, आम्ही त्यातले असल्यामुळे करतो.
गाडी जी आहे ती घराच्या जवळ जात नाही, ही समस्या जी आहे ती महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना सांगितलं. मात्र महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांकडून जे आहे ते मगरुरीचं उत्तर जे आहे ते या एकोणऐंशी वर्षीय वृद्ध व्यक्तीला जे आहे ते महापालिकेकडून दिले. त्यानंतर आज उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे हे आल्यानंतर यांचं काम जे आहे ते लवकरात लवकर करण्याचं आश्वासन अजित पवारांनी या ठिकाणी त्यांना दिलेलं आपल्याला एकूणच पाहायला मिळत आहे.